शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक निर्णय झालेला आहे. तर चला संपूर्ण माहिती बघायला मिळेल, फक्त व्हिडिओ पूर्ण बघा. आज दुपारी नंतर तुमचं बँक खातं चेक करा, कारण की आता पीक विम्याची रक्कम थेट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर चला सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया कोणती आहे ती आनंदाची बातमी. आता या ठिकाणी आपण वळूया. आज दुपारनंतर तुमचं खातं चेक करा, कारण की पीक विम्याची रक्कम आता थेट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. या 25 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची आणि अत्यंत दिलासादायक बातमी समोर आलेली आहे, कारण की आता या 25 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता पैसा वाटप होणार, तो म्हणजे पीक विम्याची रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार, वाटप केली जाणार आहे त्यांच्या बँक खात्यामध्ये. आज दुपारनंतर त्यांना या ठिकाणी पीक विम्याची रक्कम या ठिकाणी जमा दिसेल. तर चला सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ किती रक्कम त्याला बँक खात्यामध्ये जमा दिसणार. तर चला इकडे लक्ष द्या शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही या 25 जिल्ह्यातील शेतकरी असाल तर तुम्हाला आता थेट रक्कम म्हणजे तुम्हाला आता या ठिकाणी 32,000 रुपये या ठिकाणी जमा दिसणार. आज दुपारनंतर तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये 32,000 रुपये या ठिकाणी जमा दिसणार. जर तुम्हाला पहिला टप्पा मिळालेला असेल तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला 32,000 रुपये तुमचे थेट बँक खात्यामध्ये जमा दिसणार. जर तुम्हाला पहिला टप्पा मिळालेला नाही, आतापर्यंत तुम्हाला एकही टप्पा मिळालेला नाही, तर तुम्हाला आता तब्बल 70,000 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहे, कारण की तुम्हाला दोन्ही हप्ते मिळालेले नव्हते आणि आता डायरेक्ट दोन्ही हप्ते एकत्रित तुमच्या बँक खात्यामध्ये थेट DBT मार्फत टाकण्यात येणार आहे. त्यामुळे चिंता काय करू नका. जर तुम्हाला पहिला टप्पा आलेला असेल तर तुम्हाला फक्त दुसराच टप्पा येणार आणि जर तुम्हाला दुसराच टप्पा आलेला असेल तर तुम्हाला फक्त आता पहिलाच टप्पा या ठिकाणी येणार. त्यामुळे चिंता करू नका. ज्या शेतकऱ्यांना पहिला टप्पा मिळालेला आहे त्या शेतकऱ्यांना आता थेट 32,000 रुपये या ठिकाणी राज्य सरकार व केंद्र सरकार कडून या ठिकाणी टाकण्यात येणार आहे. पीक विमा योजनेची वाटप चालू झालेली आहे, त्यामुळे चिंता काय करू नका शेतकरी मित्रांनो. आता तुमच्या बँक खात्यामध्ये थेट 32,000 रुपये तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये आज दुपारनंतर जमा दिसेल. पण जर तुम्ही या 25 जिल्ह्यातील शेतकरी असाल तरच तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. 36 पैकी आता 32 जिल्ह्यात 25 जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाच या ठिकाणी हा पैसा मिळणार आणि उर्वरित जे 36 जिल्हे आहे म्हणजे उर्वरित जे 11 जिल्हे राहतील त्या 11 जिल्ह्यातील या शेतकऱ्यांना 2 हप्त्यानंतर पैसा दिला जाणार आहे. तर चला सविस्तर बघूया कोणते आहे ते 25 जिल्हे, ज्या 25 जिल्ह्यामध्ये आज दुपारनंतर पैसा या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा दिसेल. तर चला व्हिडिओला करूया सुरुवात. तुम्ही जर या YouTube चॅनलवर नवीन आलेला असाल तर लगेच या YouTube चॅनलला सबस्क्राईब करून टाका. कमेंटमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आम्हाला नक्की कळवा. तर चला व्हिडिओला करूया सुरुवात. तर चला या ठिकाणी आपण बघू 25 जिल्ह्याची यादी कोणती आहे ती, त्यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही आहे सविस्तर माहिती तुम्हाला बघायला मिळेल. फक्त व्हिडिओ पूर्ण बघा. जे शेतकरी व्हिडिओ पूर्ण बघतील त्यांना माहिती पूर्ण मिळेल, जे शेतकरी अर्धवट बघतील त्यांना पण माहिती अर्धवट मिळेल. तर चला आज दुपारनंतर कोणत्या शेतकऱ्यांना या ठिकाणी पैसा जमा होण्यास सुरुवात होणार, आज दुपारनंतर किती शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसा जमा होणार, तर चला सविस्तर बघूया कोणते आहे ते शेतकरी ज्या शेतकरी आज दुपारनंतर पैसा मिळणार आणि किती मिळणार. तर तो तुम्हाला आत्ताच मी सांगितला, जर तुम्हाला पहिला टप्पा पण मिळालेला नव्हता, जर तुम्हाला पहिला टप्पा पण मिळालेला नसेल तर तुम्हाला आता थेट 2 टप्पे एकत्रित म्हणजे 70,000 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार. जर तुम्हाला पहिला टप्पा मिळालेला, तुम्ही फक्त दुसऱ्या टप्प्याची वाट बघत असाल तर तुम्हाला 32,000 रुपये आज दुपारनंतर या ठिकाणी तुमच्या बँक खात्यामध्ये डीबीटी मार्फत या ठिकाणी मिळणार आहे. कारण की कालच राज्य सरकारने व केंद्र सरकारने डीबीटीचं बटन कालच दाबलेलं आहे. 24 घंट्यानंतर तुम्हाला पैसे येतो. काल दुपारी राज्य सरकारने या ठिकाणी डीबीटीचं बटन दाबल्यानंतर आज दुपारनंतर तुमच्या बँक खात्यामध्ये पैसा जमा होण्यास सुरुवात होईल. फक्त या 25 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. जर तुम्ही या 25 जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुमच्यासाठी पण अत्यंत आनंदाची बातमी, कारण की तुम्हाला या ठिकाणी आज दुपारनंतर पीक विमा योजनेचे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यामुळे तुम्ही चिंता काय करू नका. सायंकाळपर्यंत उर्वरित या 25 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पूर्णपणे शेतकऱ्यांना पैसा या ठिकाणी जमा होऊन जाईल, त्यामुळे चिंता करू नका. तर चला 25 जिल्ह्याची यादी या ठिकाणी बघूया, मांडूया ती यादी कोणती आहे आणि त्या यादीमध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही तुम्ही ते चेक करा. तर चला सविस्तर बघूया कोणती आहे ती 25 जिल्हे, ज्या 25 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी डीबीटीचं बटन दाबलेलं आहे. आज दुपारनंतर या 25 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी पैसा प्राप्त होणार आहे. तर चला यामध्ये पहिला जिल्हा असणार आहे जालना जिल्हा. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे, कारण की जर तुम्ही जालना जिल्ह्याचे शेतकरी असाल तर तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी, तुम्हाला पण या ठिकाणी आज दुपारनंतर पैशाचा लाभ घेता येणार आहे. तुमच्या बँक खात्यामध्ये पैसा जमा होणार आहे. तुम्ही आज दुपारनंतर तुमचे बँक खाते चेक करा. तर चला समोरचा जिल्हा असणार आहे तो म्हणजे सांगली. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी, कारण की आता सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण या ठिकाणी पैसा मिळणार, पीक विमा योजनेचा हप्ता वाटप चालू होणार. तर चला तिसरा जिल्हा जाणून घेऊ. संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण या ठिकाणी 2 हप्ते एकत्रित किंवा एक हप्ता जसा मिळालेला असेल तसा हप्ता तुम्हाला मिळणार. फक्त तुम्हाला वाट बघावी लागेल दुपारनंतरची, काही काळ वेळ लागू शकतो, 24 घंटे सुद्धा लागू शकतात. तांत्रिक अडचणीमुळे तुम्हाला उद्या पण मिळू शकतात, पण दुपारनंतर वाटप चालू होणार आहे शेतकरी मित्रांनो. यामुळे तुम्ही चिंता काय करू नका. आणि जे 11 जिल्हे राहणार आहे, जे 11 जिल्हे राहणार आहे ते शेवट त्यांना 2 हप्त्यानंतर म्हणजे 15 दिवसानंतर त्यांची वाटप चालू होणार, त्यामुळे चिंता करू नका. 2 ते 3 हप्त्यानंतर उर्वरित पूर्णपणे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना पीक विमा दिला जाईल, त्यामुळे चिंता करू नका. पण आता आपण हे जाणून घेणार आहोत जो आज मिळणार आहे पीक विमा, ज्या शेतकऱ्यांना आज पीक विमा मिळणार आहे म्हणजे जे 25 जिल्हे, या 25 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी आजच पैसे मिळणार. तर आपण हे 25 जिल्हे जाणून घेत आहोत. यामध्ये 5वा जिल्हा असणार आहे तुमचा नांदेड. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी अत्यंत आनंदाची बातमी. जर तुम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये राहत असाल आणि तुम्ही पीक विमा योजनेचा फॉर्म भरलेला असेल, त्यामुळे तुम्हाला पण या ठिकाणी पीक विम्याची रक्कम आजच या ठिकाणी तुमच्या बँक खात्यामध्ये जमा दिसेल, त्यामुळे चिंता करू नका. जर तुम्ही परभणी जिल्ह्यातील शेतकरी असाल आणि परभणी जिल्ह्यातील शेतकरी या ठिकाणी तुम्ही तुमची शेती असेल परभणी जिल्ह्यात, तर तुम्ही पण या 25 जिल्ह्याच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे, या यादीमध्ये तुमचा जिल्हा पण आलेला आहे, त्यामुळे चिंता करू नका शेतकरी मित्रांनो. तुम्हाला पण लवकरात लवकर या ठिकाणी उर्वरित तुमची जी काय असेल पीक विमा रक्कम, ती पीक विमा रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाईल. जर तुम्ही धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी असाल, धाराशिव जिल्ह्यातील जर तुम्ही शेतकरी असाल तर तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी, तुम्हाला पण या ठिकाणी पैसा तुमच्या बँक खात्यामध्ये सटीकपणे या ठिकाणी प्राप्त केला जाईल. तर चला या ठिकाणी आपण बघू नववा जिल्हा कोणता आहे. नववा जिल्हा असणार आहे तुमचा नांदेड. नांदेड, परभणी, बीड, लातूर या ठिकाणी जे असे जिल्हे आहे, ज्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी 25 जिल्ह्याच्या यादीमध्ये या जिल्ह्याचं नाव आलेलं आहे, त्यामुळे चिंता करू नका, या संपूर्ण जिल्ह्याला या ठिकाणी पैसा प्राप्त होणार. जर तुम्ही या ठिकाणी अहिल्यादेवी नगरमध्ये राहत असाल, अहिल्यानगरचे जर तुम्ही शेतकरी असाल तर तुमच्यासाठी पण आनंदाची बातमी, कारण की तुम्हाला पण या ठिकाणी दुसरा टप्पा या ठिकाणी प्राप्त करून घेता येणार आहे. जर तुमचं हे एक काम कंप्लीट नसेल तर तुम्हाला पैसा मिळणार नाही. तर चला सविस्तरपणे सांगतो कोणता आहे ते काम, त्यापूर्वी तुम्ही हे जिल्हे ऐकून जा. हे जिल्हे खूप महत्त्वाचे आहे. तुमचा जिल्हा आहे की नाही आहे या 25 जिल्ह्याच्या यादीमध्ये तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा तुमचा जिल्हा, आम्ही तुम्हाला कळवू की तुमचा जिल्हा येतो का नाही येतो. तर चला समोरचा जिल्हा असणार आहे तो म्हणजे तुमचा बीड. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पण अत्यंत आनंदाची बातमी. जर तुम्ही बीड जिल्ह्याचे शेतकरी असाल तर तुम्हाला पण पीक विमा योजनेचा लाभ आजच मिळणार. तर चला समोरचा जिल्हा असणार आहे तो म्हणजे तुमचा नाशिक. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. नाशिक जिल्ह्यामध्ये जर तुम्ही राहत असाल शेतकरी मित्रांनो तर तुमच्यासाठी अत्यंत दिलासादायक बातमी. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण पीक विमा आजच या ठिकाणी मिळणार. तर चला समोरचा जिल्हा असणार आहे तुमचा नांदेड. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अत्यंत आनंदाची बातमी, कारण की नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पण या ठिकाणी पैसा मिळणार. तर शेतकरी मित्रांनो असे 25 जिल्हे आहे, या 25 जिल्ह्यामध्ये राज्य सरकारने डीबीटीचं बटन दाबून या ठिकाणी 25 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पैसा मोकळा केलेला आहे. जर तुमचं नाव या यादीमध्ये नसेल, या 25 जिल्ह्याच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव येत नसेल तर तुमच्यासाठी अत्यंत दुःखाची बातमी आहे, कारण की तुमचं नाव येतं या 11 जिल्ह्याच्या यादीमध्ये. या 11 जिल्ह्याच्या यादीमध्ये असे दोन विभागण्या केलेल्या आहेत. जर तुम्हाला पैसा या ठिकाणी आज आला नाही किंवा उद्या आला नाही तर तुमचं नाव या 11 जिल्ह्याच्या यादीमध्ये आहे, आणि जर तुमचं यादीमध्ये या 25 जिल्ह्याच्या असेल तर तुम्हाला आज किंवा उद्या 2 दिवसात पैसा मिळेल, त्यामुळे तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी. पण जर तुमच्या जिल्ह्याचं नाव या 25 जिल्ह्याच्या यादीमध्ये आलं नाही आणि जर तुमचं नाव या 11 जिल्ह्याच्या यादीमध्ये आलं तर तुमच्यासाठी अत्यंत या ठिकाणी प्रतीक्षा करावी लागू शकते शेतकरी मित्रांनो. तुम्हाला 8 ते 15 दिवसाची प्रतीक्षा करावी लागू शकते, कारण की या 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता पैसा मिळणार नाही, त्यांना 15 दिवसानंतर मिळणार.
जर तुमचं नाव तुमच्या जिल्ह्याचं यादीमध्ये आलेलं असेल या 25 जिल्ह्यामध्ये तर तुमच्यासाठी दिलासादायक बातमी आहे, कारण की या 25 जिल्ह्यातीलच शेतकऱ्यांना आज पैसा मिळणार, बाकी 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पैसा मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही काळजीपूर्वक लक्ष द्या. तुमचा जिल्हा आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, आम्ही तुम्हाला सांगू तुमचा तो जो जिल्हा आहे त्या जिल्ह्याचं नाव आहे की नाही या 25 जिल्ह्याच्या यादीमध्ये, तुम्हाला पैसा आज मिळणार आहे की नाही मिळणार, तुम्हाला सविस्तर माहिती कमेंटच्या माध्यमातून समजून जाईल. त्यामुळे चिंता करू नका, तुमचा जिल्हा आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. तर चला सविस्तर बघू ते काम कोणतं आहे. जर तुम्ही हे काम अधुरं ठेवलं, हे काम केलं नाही तर तुमच्यासाठी अत्यंत दुःखाची बातमी आहे. तुम्ही जर हे काम केलं नाही, GR आला होता, त्या GR मध्ये सांगितलेलं होतं ज्या शेतकऱ्याचं हे काम अधुरं असतील तर त्या शेतकऱ्यांना एकही रुपये मिळणार नाही, ना पीक विमा, ना Namo Shetkari Yojana, ना नुकसान भरपाई, ना PM किसान योजना. त्यामुळे तुम्ही हे काम कंप्लीट करा. ते काम म्हणजे फार्मर ID. ज्या शेतकऱ्याची फार्मर ID complete नसेल त्या शेतकऱ्याला एकही रुपये मिळणार नाही. इतक्या दिवसापासून ओरडून ओरडून सांगतोय, पण कोणीही क्रिएट केली नाही. बरेच शेतकरी राहिलेले आहे, बऱ्याच शेतकऱ्यांनी ती केलेली नाही. त्यामुळे जर तुम्ही केलेली नसेल तर करून घ्यावी, कारण की जर तुम्ही ती केली नाही तर शेतकरी मित्रांनो तुम्हाला एकही रुपये दिला जाणार नाही. त्यामुळे फार्मर ID अनिवार्य आहे. जर तुम्ही ती केली नसेल तर करून घ्या. तर चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये शेतकरी मित्रांनो. पण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, या यूट्यूब चॅनलवर नवीन आलेला असाल तर लगेच सबस्क्राईब करा. पण ते तुमचा जिल्हा आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, मग आम्ही तुम्हाला सांगू तुमचा जिल्हा या 25 जिल्ह्याची यादीमध्ये येतो का नाही येतो. तुम्ही कमेंट करायला विसरू नका, आम्ही पण तुम्हाला रिप्लाय देण्याला विसरणार नाही. तर चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला?